की महाराज खरोखर बैलांना नजर लागतात का? मित्र हो, आता आमच्या हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. याचे अनेक लोकांचा यामध्ये प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे की अनेक बैलगाडा मालकांनी मला हा प्रश्न विचारला आहे की महाराज खरोखर बैलांना नजर लागतात का? अनेकांनी विचारलं, पण प्रश्नाचं उत्तर त्यांना मी दिलं की माझ्याजवळ येईपर्यंत तुम्हाला त्याचा निष्कर्ष होऊ शकणार नाही. तर मी एक सांगतो, निश्चितपणे बैलाला नजर लागते, त्यात मात्र संशय नाही, त्याच्यावरती उपाय पण आहे. आणि ज्योतिषशास्त्राच्या हिशेबाने जर सांगितलं त्याप्रमाणे मी सांगेल त्याप्रमाणे तुम्ही जर केलं तर निश्चितपणे तुम्हाला त्यातला फायदा होऊ शकणार आहे, त्यात मात्र संशय नाही. आणि म्हणून या ठिकाणी आजच्या घडीला आपल्याला त्या कार्यक्षेत्रात आपण जर उतरलो आहोत तर आपल्याला निश्चितपणे त्या बैलांकडे लक्ष दिलं पाहिजे आणि लक्ष दिल्याच्या नंतरच आपण त्या कार्यामध्ये सक्सेस होऊ, त्यात मात्र संशय होणार नाही. पूर्वीच्या जुन्या मालकांनी सांगितलेले, जुन्या म्हाताऱ्या माणसांनी आपल्याला सांगितलंय की महाराज याच बैलाचं शिंग सोन्याचं होणार आहे. कुमातस्य मातृगणम पितृगणम वृषभध्वजम वृषभध्वजम त उज्ज्वलम पराकोटी अधिपती. ज्योतिषशास्त्राच्या हिशोबाने जर सांगितलं महाराज, बैलाला सर्वात महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे आणि बसवेश्वर असं नाव बैलाचं आहे. वृषभध्वजाची जर स्थिती सांगितली तर आज बैलाची स्थिती खूप गंभीर आहे. कोण म्हणतं बैलाला दृष्ट लागत नाही? कोण म्हणतं बैल जास्त पळणारा बैल कमी का पळतो? काल जो बैल घाटामध्ये जोरात पळत होता आणि आज तो पळायचा कमी झाल्याचं कारण काय? याचं कारण मित्र हो एकच आहे की या बैलांना सुद्धा ही दृष्टी लागतात. कारण माणसाची नजर अशी आहे की त्या नजरेनुसार काय होईल सांगता येणार नाही. जवळजवळ 9 स्क्वेअर फूट असणारी हनुमंतरायाची मूर्ती ज्यावेळेस त्या कारागिरांनी बनवायला घेतली आणि पहा, रात्री एका व्यक्तीने तिला पाहिलं आणि दुसऱ्या दिवशी दुभंग होऊन त्या मूर्तीचे 2 भाग झाले. याला म्हटलं गेलेलं आहे दृष्टी. आणि अशाच प्रकारे काल पळालेला घाटामध्ये बैल आज तात्काळ कमी होतोय. गेले कैक वर्ष घाटात चांगला पळणारा बैल अचानकपणे या ठिकाणी थांबतोय. याचं कारण एकच आहे, याला ज्योतिषशास्त्र म्हटलं गेलेलं आहे. आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सर्वात पहिली उत्तम गोष्ट आहे की पूर्वी घोडा जो होता उच्च श्रावण नावाचा एक घोडा, हा घोडा सुद्धाही एवढा पळत होता, पण त्या घोड्यावरती एका कुटील स्त्रीची नजर लागली आणि तो घोडा सुद्धाही पळायला वेगामध्ये कमी झाला. अशा प्रकारे या वृषभध्वजावरती सुद्धा अशा गोष्टीचे प्रकार होत असतात. त्याला म्हटले गेलेलं आहे दृष्टी, कुदृष्टी, वाईट दृष्टी. आणि म्हणून आजच्या गतीला अनेक लोक धावपळ करत असतात, अनेक ठिकाणी जातात की बाबा माझा बैल का पळत नाही, याचं कारण काय आहे. या कारणावर रामबाण उपाय एकच आहे आणि तो उपाय म्हणजे दृष्टिगोचरी अशी एक नावाची वनस्पती आहे. ती वनस्पती जर त्या बैलाच्या गळ्यात जर घातली तर तो जो बैल आहे, तो वृषभ आहे, तो निश्चिंतपणे चांगल्या प्रतीचं बळ लावून पळेल, त्यात मात्र निश्चय नाही. आणि म्हणून प्रतिवेळेस पिंगळे महाराज तुम्हाला सांगत असतात की बाबांनो, या वृषभाला जर जपायचं असेल तर निश्चितपणे माझी भेट घ्या आणि त्यामध्ये तुमच्या चांगल्या प्रतीचं कार्यभाग साधून घ्या.
अशा अनेक माहितींसाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.